नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण काकडीचा कोरडा बघणार आहोत. खूप मस्त भाजी ही बनवून तयार होते काकडीची, अगदी झटपट बनवून तयार होते घरच्या साहित्यामध्ये. त्याकरता पॅनमध्ये मी एक मोठा चमचा तेल गरम केले, त्यावर अर्धा चमचा मोहरी आणि जिरं घातले. दोन्हीही तेलावर चांगलं फुलू द्यायचं आहे. 7-8 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकल्या, 2 हिरव्या मिरच्या बारीकसर चिरून, 4-5 कढीपत्त्याचे पाने, फोडणी चांगली खमंग अशी तेलावर परतून घ्यायची आहे. जर तेलाचे छिटे जास्त उडत असतील तर असं झाकण लावून एकदा मी हलवून घेतलंय आणि छान लसूण हिरवी मिरची परतल्यानंतर यामध्ये 2 ते 3 चिमूट हळद घालायची आहे. अर्धा चमचा यामध्ये लाल तिखट घातलंय, हिरवी मिरची देखील आपण वापरली आहे. एक काकडी स्वच्छ धुवून ती मी किसून घेतलेली आहे आणि त्यातलं पाणी न काढून घेता तशीच आपण ही किसलेली काकडी या फोडणीमध्ये खमंग अशी परतून घेणार आहोत. काकडी अगोदर थोडीशी खाऊन बघायची, जर ती कडवट असेल तर ती घेऊ नका कोरडा बनवण्यासाठी. आता काकडी चांगली परतून झाल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे, तेही चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये थोडंसं आपण अर्धीसी पाऊण वाटी यामध्ये पाणी घालणार आहोत आणि पाण्याला थोडीशी उकळ आली की यामध्ये वरतून आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. आता हे तुमच्यावर आहे, तुम्हाला हा कोरडा कितपत पातळ किंवा घट्ट हवा आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं किंवा बेसन पीठ घालायचं. हे मिश्रण मला थोडंसं सैलसर वाटत होतं तर यात मी गरजेनुसार आणखी बेसन पीठ घालून घेतलं आहे आणि हा जो कोरडा आहे तो मी थोडासा घट्टसरच बनवते. तुम्हाला जसं हवं आहे घट्ट पातळ त्यानुसार तुम्ही यामध्ये बेसन पीठ किंवा पाण्याचं प्रमाण टाकू शकता. आता चांगलं परतून झाल्यानंतर 1 मिनिटासाठी यावर झाकण ठेवायचं आहे. मध्यम आचेवर चांगला हा कोरडा मी वाफून घेतला आहे, म्हणजे यातलं जे बेसन पीठ आहे ते कच्चं राहायला नको. आता चांगला हा कोरडा 1-2 मिनिटासाठी परतून घ्यायचा आणि गरमागरम तयार आहे काकडीचा कोरडा. बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत छान खमंग लागतो. नक्की रेसिपी करून बघा, कशी वाटली हे कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त रेसिपीसोबत. धन्यवाद.